देवेंद्र फड फडणवीस देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, हे सर्वांनाच माहिती आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते जेव्हा बावीसाव्या वर्षी, म्हणजे फक्त बावीसाव्या वर्षी त्यांनी लॉची डिग्री घेतली एल एल बीची आणि राजकारणामध्ये उतरले. राजकारणामध्ये उतरल्यानंतर ते भिंती रंगवीत होते आणि आपल्या नेत्यांचे पोस्टर्स हे चिटकवण्याचं काम ते करीत होते. आणि त्यामुळं लहानपणापासूनच ते आर एस एसमध्ये होते, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये होते आणि नंतर बावीसाव्या वर्षी ते नागपूर महानगरपालिकेचे महापौर झाले. इथपर्यंत सर्वांना काही माहिती आहे किंवा नाही हा नाही महत्त्वाचा मुद्दा, पण आज ते जे पद भूषवित आहेत महाराष्ट्रामध्ये, की त्यांनी पोस्टर चिपकवले किंवा काय केलं हे महत्त्वाचं नाही आहे, पण आज त्यांच्याविषयीची जरा वेगळी माहिती आपण सांगतो. एक धीरोदत्त, एक समाजाच्या दृष्टिकोनातून स्वस्त आणि जास्त बोल घेवडा मंत्री नाही आहे मुख्यमंत्री म्हणून. तसंच काही आश्वासनं जे द्यायचे असतात लोकांना ते विचारपूर्वक द्यायचे असतात. त्यानंतर मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवायचं, कोणत्या मंत्र्याला डच्चू द्यायचा आणि कधी द्यायचा, त्याचं टायमिंग कसं साधायचं, अशा अनेक बाबी त्यांच्या व्यक्तिमत्वात ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यापासून येतात. आता मध्यंतरी ते धनंजय मुंडेच्या संदर्भामध्ये एक होतं, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना भेटा, अजित पवार उपमुख्यमंत्री यांना भेटा राजीनाम्यासंदर्भात, त्याच्यानंतर हे राजीनामा घेतील ते राजीनामा घेतील, पण जेव्हा योग्य ते पुरावे हाती आल्यानंतर त्यांनी अधिकारवाणीने सांगितलं मुंडे धनंजय मुंडे यांना की तुम्ही आता राजीनामा द्या, त्याशिवाय पर्यायच नाही, कारण मला राज्यपालांकडे तो पाठवायचा आहे. म्हणजे लोकभावना विचारात घेऊन हे जे वागणारे मंत्री आहेत त्यामध्ये हे देवेंद्र फडणवीस यांचं जे टायमिंग आहे, बोलण्याची पद्धत आहे आणि निर्णय घेण्याची जी वृत्ती आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. आत्ता जवळ नागपूरला जी दंगल झाली त्यामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं एक नियोजन केलं आणि शिस्तबद्ध ना पोलिसावर दबाव टाकला ना कुणाला काही सूचना दिल्या. गृहमंत्री असताना देखील किंवा गृह खातं त्यांच्याकडे असताना देखील त्यांनी अतिशय शांतपणे आणि धीरोदत्तपणे ती परिस्थिती हा हा हाताळली. आता त्या दंगलीमध्ये जे लोक गुन्हेगार होते ते आता ची ची करीत त्यांच्या पाठीमागं यायला लागले. त्यांचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा पद्धतीचे हे धीरोदत्त मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेले आहेत. तर असं म्हणून आपण त्यांचं कौतुकही करायला पाहिजे. पण साधारण कौतुक केल्यानंतर कधीकधी ते एक महत्त्वाचा एक विचार असा असतो की त्यांना अभिमान चढतो, गर्व चढतो आणि मग ते आपली पद पदाच्या बाजूमध्ये किंवा एक वेगवेगळ्या पद्धतीने जरी आपण बघायचं गेलं तर ते वेगळ्या प्रकारे वागणूक लागतात, त्यांच्यामध्ये तो प्रकार येऊ शकतो. पण तसं या देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीमध्ये झालेलं नाही आहे. मुख्यमंत्री मिळाल्यानंतरही त्यांनी संयम सोडलेला नाही आहे, धीरोदत्तपणा सोडलेला नाही आहे. त्यानंतर बारीक सारीक माहिती, सर्व बारीक सारीक माहिती योग्य प्रकारे मिळवून ती माहिती आपल्याकडे ठेवून योग्य योग्य वेळी तिचा कसा उपयोग करायचा किंवा काय करायचं हा त्यांनी एक केलेला आहे. आज त्यांच्याकडं जरी लोक विरोधी पक्ष म्हणतात की त्यांच्याकडं राक्षसी बहुमत आहे आणि मग त्या बळावर ते सर्व काही करू शकतात, पण येथे सर्वात महत्त्वाचे मुद्दा हे सरकारच करतात. कारण विरोधी पक्ष विरोधी पक्ष ज्यामध्ये पूर्वी जे होते की आपले केशवराव धोंडगे होते, अभ्यासू भाषण करणारे होते, किंवा आपले गणपतराव हे होते त्या काळामध्ये, किंवा एक विविध प्रकारचे जे लोक होते विरोधी पक्षनेते म्हणून जे काम करत होते, त्यांचा अभ्यास हा दुर्दम्य असायचा आणि इतका अभ्यास असायचा की समोरचे मंत्री देखील त्यांच्यापुढं मंत्र्यापेक्षाही त्यांना जास्त मूल्य येत होतं. पण असा प्रकार जो झाला तो आता सध्याचे जे उथळ ज्ञानाचे जे लोक आहेत, मंत्री काहींना केलेले आहे, कुणी कशा कशा पद्धतीने आरोप करतायत, त्यानंतर काही काहींवर गुन्हे दाखल झालेले आहेत, काहींवर काहींना शिक्षा झालेली आहे. परंतु तीन तीन प्रकारचं जे सरकार आहे ते सरकार टिकवणं हा चाणक्याचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. चाणक्य काय सांगतो, कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही तुमचं बहुमत गमावता कामा नये, मग त्यासाठी तुम्हाला कोणतीही किंमत द्यावी लागली तरी ते चालेल. आणि मग आता हे जे लोक भ्रष्टाचाराचे आरोप करतात किंवा इतर काही मंत्र्यावर ईडीचे लावली पाहिजे अशा पद्धतीचे आरोप करतात वगैरे वगैरे. सगळ्या पद्धतीचं जे वादळ उठवलं जातं. किंवा दुसरा प्रकार असा असतो की या महिलांशी संबंध या काही लो मंत्र्यांचे आहेत, ते महिलांना अपमानास्पद वागणूक देतात वगैरे वगैरे. अशा पद्धतीचे हे जे सर्व प्रकारचे हे जे आहेत म्हणजे आरोप, तर ते आरोप देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्या कानावर जात नाहीत असं काही नाही आहे. ते त्यांच्या फायली सर्वात महत्त्वाच्या असतात, त्या मागवून घेतात आणि त्या मागवून घेतल्यानंतर त्यावर लगेच तडक तडकाफडकी कोणताही निर्णय घेण्याऐवजी थोडा अभ्यासूपणे त्याचा विचार करून आणि थोडा काळा काळाचाही त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असतो, तडकाफडकी निर्णय घेणे आणि अभ्यासपूर्ण त्याचा अभ्यास करून निर्णय घेणे याच्यामध्ये महद अंतर असतं. आणि ते राखण्याचं काम हे जे आपले देवेंद्र फडणवीस आहेत ते करतायत. त्यांनी अर्थात हे जे काम करण्याचं त्या तसं सर्वसामान्य लोकांना ते करता येत नाही की राजनेता हा उपजत असावा लागतो, त्यावर त्याला काही संस्कार हे त्यांचे पहिल्यापासून असतात. आणि हे देवेंद्र फडणवीस तरुणपणी म्हणजे साधारण शाळेत शिकत असताना अखिल अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे सदस्य असताना किंवा पदाधिकारी असताना त्यांनी पोस्टर चिटकवले, आपल्या लोकांच्या सतरंज्या उचलल्या, त्यानंतर विविध प्रकारे अगदी शिस्तपणे राष्ट्रीय स्वयंसंघाच्या त्याच्यामध्ये भाग घेतला, मो मोठमोठ्या थोरा थोरा नेत्याची भाषणं ऐकली, कसं वागावं, कसं जिगावं आणि प्रशासनावर कशा पद्धतीने एक आपलं एक काम करावं, प्रशासन आपल्या ताब्यात ठेवावं किंवा प्रशासनाच्या दृष्टिकोनातून एक आपल्याला ते डोईजड होऊ नये किंवा हे प्रशासन भ्रष्ट होऊ नये यासाठी काय उपाययोजना कराव्यात या संदर्भाचं ज्ञानही त्यांनी फार मोठ्या मत प्रयासाने मिळवलेलं आहे. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग ते राजकीय क्षेत्रामध्ये राजकीय लोक असोत किंवा इतर सर्व तुमचे राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, शिक्षण क्षेत्रातील किंवा आरोग्य क्षेत्रातील किंवा इतर ते तुमचे पदाधिकारी वगैरे जे असतात ते निव्वळ एक भ्रष्टाचाराचीच भाषा बोलत असतात किंवा आरोप करत असतात. यांनी इतके पैसे खाले, यांनी एवढी टक्केवारी घेतली, यांनी एवढं तो केलं, त्यांनी तेवढं केलं. आणि पूर्वी हे याला एक उत्तर त्यावेळेस जे पदाधिकारी द्यायचे ते महत्त्वाचं एक वाक्य काँग्रेसच्या काळामध्ये खूप प्रचलित झालं होतं आणि ते वाक्य म्हणजे काचेच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्यावर दगड मारू नयेत. कारण येथे कारण तुम्ही दुसऱ्यावर दगड मारले तर तुमचंही घर काचेचं आहे आणि त्यामुळं तुमचं सगळं एक दगड आम्ही उलटा जर मारला तर तुमचं सगळं उघडं पडेल. आणि म्हणून प्रत्येकजण आपापली जी लाज सांभाळून कार्य करीत आहेत. आणि काहींना एक असे काही जे लोक आहेत त्यांना हे मंत्रिपद सांभाळणं अतिशय कठीण झालेलं आहे. कारण मंत्री झाल्यानंतर कोणी काय निर्णय घ्यायचे आणि कसे निर्णय घ्यायचे याच्यावर काही कोणाचा अंकुशच राहिला नाही. आणि तो अंकुश ठेवण्यासाठी देखील हे देवेंद्र फडणवीस मोठ्या पद्धतीने प्रयत्न करत असतात. आता इथं महत्त्वाच्या गोष्ट आहे की लाडकी बहीण योजना या योजनेमार्फत बहुसंख्य गरीब लोक गरीब बहिणींना भगिनींना पैसे दिले तर ते चालतं, परंतु त्यांच्या जीवावर त्यांचे जे काही लोक आहेत ते आरामशीर घरी बसून खातात. थोडा आळशीपणा निर्माण होऊ शकतो. अर्थात संसाराला हातभार लावायला दर महिन्याला अडीच हजार रुपये आपल्याला दोन हजार रुपये पंधराशे रुपये मिळणारच आहेत. ही जर खात्री झाली तर माणूस थोडासा वेगळ्या प्रकारे वागू शकतो. तेव्हा ह्या लाडकी बहीण योजनेचा पुनर्विचार करून योग्य त्या बहिणींना, योग्य त्या मातांना आणि योग्य त्या ज्या रणरागिणी आहेत किंवा राजकीय क्षेत्रामधील महिला आहेत यांना योग्य ते बळ देऊन त्यांचा सन्मान करावा. ही जरी गौरवास्पद गोष्ट असली तरी त्याबरोबर गव्हाबरोबर किडे रगडले जातात असं व्हायला नको. कारण परिस्थिती काय होते, मध्यंतरी इलेक्शनच्या काळामध्येच अजितदादाच्या एका सभेत एका महिलेने सांगितलं की माझा एक पाचशे एक टन ऊस जातो आणि त्यानंतर मला लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात. आमच्या घरामध्ये पाच सहा भगिनी आहेत, म्हणजे सुना लेकी वगैरे त्या, आणि त्या सर्वांना तेवढे पैसे मिळत असतात. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून हे जे सरसकट दिलं ते मोठ्या लोकांनीच पदरात पाडून घेतलं असं एक त्या काळामध्ये केलेला आरोप होता आणि तो काही न काळानंतर सत्य ठरला. आता हे आदिवासी महिलेपर्यंत लोन जाण्यासाठी गावोगाव सर्वे करून, म्हणजेच चार लोक जादा नेमून सर्वे करून आदिवासी पाड्यामध्ये जर ही लाडक्या बहिणीची मदत पोहोचवली तर त्यामधून फार महत्त्वाचा गोष्ट होऊ शकेल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की हे कागदपत्र जमा करणे, आधार कार्ड जमवणे वगैरे या सगळ्या गोष्टी मोफत करून, कारण तुमच्याकडे पूर्ण तो डाटा असतोच, तर त्या पद्धतीने हे सगळं तुम्ही व्यवस्थित करून त्यांना तो लाभ मिळेल अशी एक व्यवस्था करायला पाहिजे असंही लोकांचं म्हणणं असतं. तर ह्या देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेले जे निर्णय आहेत आणि ते जे निर्णय घेत आहेत आणि संतपणे राजकीय वाटचाल करत आहे, मुख्यमंत्रीपद सांभाळत आहेत, त्यांना आपण सध्या शुभेच्छा देणं महत्त्वाचं आहे. कारण बावीस जुलैला हा त्यांचा वाढदिवस आहे आणि तोपर्यंत विविध प्रकारच्या लोकांचे जे व्हिडिओ आहेत ते आपण त्यांच्यामार्फत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत त्यांच्या बाबतीतले. धन्यवाद. आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारे लोक बघत असतात. तर आपणही या चॅनलला जे जसं सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला काही पैसे पडत नाही आहे, नुसतं बटन दाबायचं काय होत नाही. फक्त सबस्क्राईब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.